महादेवाशी कन्या अशोक सुंदरी कोण होती आणि श्रावणात तिची पूजा का केली जाते आपल्यापैकी अनेक असे भक्त आहेत ज्यांना शिवपरिवारात भगवान शिव माता पार्वती आणि त्यांचे दोन पुत्र भगवान कार्तिकेय आणि भगवान गणेश यांच्याबद्दल माहिती आहे पण तुम्हाला माहीत आहे का की भगवान शिवाला अशोक सुंदरी नावाची मुलगी देखील होती अशोकसुंदरीची कथा भारतातील अनेक प्रदेशात खूप लोकप्रिय आहे अशोकसुंदरी कोण होत्या आणि त्यांची पूजा केल्याने काय फायदे होतात हे जाणून घेऊया पौराणिक कथा पद्मपुराणानुसार एकेकाळी माता पार्वतींनी भगवान शंकरांकडे जगातील सर्वात सुंदर बाग पहावी अशी इच्छा व्यक्त केली होती माता पार्वतीची ही इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान भोलेनाथ त्यांना नंदनवनात घेऊन गेले जिथे माता पार्वती एका कल्पवृक्षाने मोहित झाली असे म्हणतात की हे झाड इच्छा पूर्ण करणारे झाड होते आई पार्वतीला तिचा एकटेपणा दूर व्हायचा होता म्हणूनच त्यांनी त्या ते कल्पवृक्षातून कन्येची इच्छा व्यक्त केली माता पार्वतीची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्या कल्पवृक्षाने अशोक सुंदरीला जन्म दिला शिवलिंगात अशोक सुंदरी अनेकदा आपण सर्वजण शिवलिंगावर जल अर्पण करतो शिवलिंगातून पाणी ज्या प्रकारे बाहेर पडते त्या ठिकाणाला अशोक सुंदरी म्हणतात अशोक सुंदरीची पूजा कोणत्या दिवशी करावी धार्मिक ग्रंथांनुसार भगवान शंकरांची कन्या अशोक सुंदरीची पूजा करण्यासाठी सोमवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान शिव माता पार्वती आणि शिवलिंगाची स्थापना करावी आता या देवांच्या समोर दिबा लावा आणि फुले आणि फळे अर्पण करा अशोक सुंदरी ज्या ठिकाणी आहे त्या शिवलिंगावर फळे आणि फुले अर्पण करावीत हे लक्षात ठेवा उत्तम उपाय जसे भगवान शिवाला बेलपत्र अर्पण केले जाते त्याचप्रमाणे अशोकसुंदरीला बेलपत्र अर्पण केले पाहिजे ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आले आहे की जर तुम्हाला धन आणि व्यवसायात प्रगती करायची असेल तर अशोकसुंदरीची पूजा अवश्य करा अशोकसुंदरीची पूजा केल्याने राशींच्या लोकांना पैशांसंबंधी समस्यांना सामोरे जावे लागत नाही